आज रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी संगमनेरच्या क्रीडाप्रेमींना एक आगळीवेगळी संधी मिळाली. संगमनेर तालुक्यातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे रविवारी दुपारी चार वाजता ऑस्ट्रेलियन प्रथम श्रेणी महिला क्रिकेट संघातील खेळाडू आणि संगमनेरच्या महिला खेळाडू यांच्यात प्रदर्शनीय क्रिकेट सामना रंगला. यावेळी दुपारी चार वाजता दोन संघ तयार करण्यात आले. प्रत्येक संघात पाच ऑस्ट्रेलियन आणि सहा संगमनेरच्या खेळाडूंचा समावेश करण्यात आला. या विशेष क्रिकेट सामन्यानंतर सायंकाळी पाच वाजता ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आयोजक आमदार सत्यजित तांबे आणि डॉक्टर जयश्री थोरात आदींसह संगमनेर व शहर व तालुक्यातील क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.